आपल्या पतिराजाच्या दीर्घायुष्यासाठी पत्नी हातात बांगड्या घालते ह्या आशयाची एक ओवी भागवतामध्ये सापडते. ती म्हणजे अध्याय नंबर 9, ओवी नंबर 98. देव म्हणतायत, जरी कंकण फोडू आता तरी ते मुहूर्तीच अशुभता, शतायु हो माझा भरता न फोडी सर्वता ह्या हेतू. ही ओवी एक कुमारिकेचं मनोगत आहे, जी कुमारिका यदु अवधूत संवादामध्ये 24 गुरूंपैकी 20वा गुरु या कुमारिकेपासून जे शिकले अवधूत भगवंत, त्या ठिकाणी हे उल्लेख आलेला आहे की ही कुमारिका म्हणते की माझं नुकतंच लग्न जमलेलं आहे आणि घरी पाहुणे आलेले आहेत आणि त्यांचं आदरातिथ्य करत असताना तांदूळ कांडण्यासाठी जेव्हा मी बांगड्यांचा आवाज होऊ नये म्हणून बांगड्या फोडलं तर ते अशुभ मानलं जातं. आता या ठिकाणी ही भारतीय संस्कृती बघा, एका स्त्रीच्या हातामध्ये बांगड्या हे तिच्या मांगल्याचं, सौभाग्याचं प्रतीक आहे. पतीचं निधन होतं त्या दिवशी या बांगड्या फोडल्या जातात. स्त्रीच्या आरोग्यासाठी सुद्धा या बांगड्यांचा उल्लेख येतो. बांगड्यांच्या आवाजाने आपली नर्वस सिस्टीम चांगली राहते. त्याचबरोबर रामायण, महाभारत आणि स्कंद पुराण अशा ग्रंथांमध्ये सुद्धा स्त्रीच्या हातामध्ये बांगड्या असाव्यात हे उल्लेख आलेला आहे. म्हणून आपल्या भारतीय नारीला एक अत्यंत महत्त्वाची शिकवण ह्या धर्मग्रंथांमधून आहे की मर्यादेची आठवण ठेवण्यासाठी हातात बांगड्या असाव्यात. तिच्या सौभाग्याचं ते प्रतीक आहे, तिच्या सौंदर्यासाठीही ते पूरक आहे आणि तिच्या आरोग्यासाठी सुद्धा ते आवश्यक आहे. अशा प्रकारे या बांगड्या घालण्याचं अनेक लाभ आहेत. आपली भारतीय संस्कृती काय म्हणते? पतिव्रतेचा भाव तिचा पती तिला देव, असं वाक्य असल्यामुळं प्रत्येक पत्नीने आपल्या पतिराजांनाच सर्वप्रथम देव मानलं पाहिजे आणि त्याच्या दीर्घायुष्यासाठी हे मांगल्याचं जे प्रतीक आहे ते म्हणजे बांगड्या हे घातल्या पाहिजे असं आपली भारतीय संस्कृती सांगते. म्हणून परमपूज्य बाबाजी देखील सांगतात की पतीचा आदर, सेवेला सादर, भुकेल्याची कदर, डोक्यावर पदर, तीच खरी भारतीय मदर. ह्या एकाच वाक्यामध्ये फार मोठा संदेश जगद्गुरू बाबाजींनी सर्व माता भगिनींना दिलेला आहे. कृपया या वाक्याला आपल्या हृदयामध्ये साठवून ठेवा.